ऍडमिट असून माझी परिस्थिती इतकी परेशान आहे, बिकट आहे, मला काही समजत नाही. अरे लहान लहान लेकरं आहेत.
बीमार आहेत त्याच्या घरात पूर्ण पाणी घुसलेलं आहे ना, ते काहीच नाही आहे ना घरात, काय करून खायचं म्हणलं तरी जागा नाही आहे ना.
रो मत, रो मत, आप रो मत. रो मत बाबा.
असल्यामुळे आम्हाला कोणती योजना भेटत नाही. काहून तर आम्ही घर पट्टी, नळ, लाईट सगळं आमच्याकडे असताना आम्हाला कायची योजना भेटत नाही. आमच्या घरात पाणी सुटलेलं असताना तुम्ही आमच्यावर लक्ष करत नाही. पदाधिकाऱ्याने काय करत आहे? आमच्या आम्ही काय माणसं नाही काय इथं राहणारे? आमच्या वार्डात कोणी दखल घेत नाही, आमची कोणी आम्हाला फिर्याद घेत नाही. तर आमच्या वार्डात आम्ही काही माणूस नाही का? तुम्ही प्रकारात या, आमच्या येऊन पहा, अशा पाण्यात आम्ही कसे दिवस काढत असेल. पदाधिकाऱ्याचं लेकरू नाही, एखादा जनवार तरी राहते का या ठिकाणी? यानं लक्ष करावं आणि आमच्यावर ध्यान करावं, हेच आमची विनंती आहे.
यांच्या घरात पाणी किती घुसलेलं आहे, यांच्या घरात थांबायची पण सोय नाही आहे. लेकरं एवढुले एवढुले, हे बघा पूर्ण भांडे वगैरे सगळे पूर्ण आदर झालेले आहे. येऊन बघा इकडे, हे बघा टोंगळ्या इतका पाणी झालेलं आहे घरात.
सब पानी पानी होगा हमारे घर में, क्या करना, बच्चे कच्चे सब छोटे छोटे सामान निकले हमारे घर में, सब बच्चे हमारे परेशान.
हे बा.
मेरा आदमी बीमार गिरा घर में, घर मेरा आदमी को तबीयत खराब हो गई, कहाँ से लाना हमने पैसा, कहाँ दवाखाने में करना इनका. हाँ? सब धिंगाना होगा, देखो सब रूम फुल भर गए हमारे.
जोराने जोराने.
आम्ही घरपट्टी भरतो, लाईन बिल भरतो, लाईट बिल भर, सगळं भरतो. आम्हाला का म्हणून येणार आमच्या इकडे येऊन पाहत नाही तुम्ही? हा, चार दिवस नाली झा तेव्हा चार दिवस खाली आम्ही आलो तर तुम्ही म्हणले सरकारी जागा आहे म्हणले, सरकारी जागा आहे म्हणले, आले नाही. कवा बी तुम्हाला उठावं लागते म्हणले, आले नाही. हा, आम्ही काय करा, आम्हाला आत्मा आत्महत्या करायला लागेल आता. येईना तुम्ही तर सगळं पाणी आमच्या घरात राहिलं. हा, तुम्ही फरियाद घेईच ना काय, हे गल्लीची फरियाद घेत नाही तुम्ही. हो सर, असं.
दोन हजार एकोणीस मध्ये एकनाथ शिंदेनी जे जी आर काढला होता की सर्व सरकारी जागेवर बसलेल्या लोकांना घर नियमाकुल करून द्यावे, तर आतापर्यंत त्या या- याचा काहीतरी हे झालेला नाही आहे. तर अ, उमरखेड येथील इंदिरानगर वार्डमध्ये अ, हजार ते दीड हजार लोकसंख्या सरकारी जागेवर राहतात हे सगळ्यांना मान्य आहे, परंतु ह्या लोकांना कोणत्याही प्रकारचा लाभ भेटत नाही आहे, कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ भेटत नाही आहे. आणि येथील अ, लोकांनी जेव्हा बी कोणत्याही योजनेसाठी सी ओ साहेबांकडे जातात, जिल्हा जिल्हा अ, नगर परिषदला जातात किंवा तहसीलदारांकडे जातात, तेव्हा त्यांना हाकलून देतात तिथून की तुम्ही सरकारी जागेवर बसलेले आहे, तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ भेटणार नाही आहे. तर मला इथल्या सीओ साहेबांकडे एवढंच हे म्हणणं आहे की यांना त्यांच्या जे ते सरकारी कायद्यानुसार ते लाईट बिल भरतात, त्यांचे घर टॅक्स भरतात, कायद्यानुसार त्यांचे ते त्या- सगळं काही करतात, पण त्यांना जे योजनेचा लाभ भेटायला पाहिजे ते भेटत नाही आहे. का? कारण की ते बी एक हेच आहे ना, त्यांना बी ग- म- मन आहे एक. आपण जसं बिल्डिंग मध्ये राहून एक तास यांच्या घरात राहून एकदा बघा ना तुम्ही की यांची परिस्थिती, यांची दयनीय अवस्था काय आहे. यांना काही खाण्यापिण्यासाठी आता त्यांच्या घरात काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. तुम्ही लोक तुमच्या छोट्या पदाधिकाऱ्यांना पाठवता इथं यांना सर्वे करायला, तर हे लोक एक दोघांचा सर्वे करून निघून जातात. तुम्ही स्वतः मोठे अधिकारी लोक या इथं आणि यांच्या घराचा स्वतः येऊन सर्वे करा, तर तुम्हाला समजेल यांची यांची परिस्थिती काय आहे ते. बस माझं एवढं म्हणणं आहे की यांना काहीतरी योजनेचा लाभ द्या आणि इथून यांच्या नालीचा एक प्रश्न सोडवा आणि यांना चांगले घर बनवून द्या. सरकारी जागेवर बसले आहे तर काय आहे, पण यांना तर अधिकार आहे ना सगळ्या गोष्टीचा. कायद्यानं तर हे सगळे भरतात ना पैसा वगैरे, असं नाही की हे काही बी यांचे टॅक्स वगैरे भरत नाही काही नाही म्हणून. बस माझं एवढं एक नम्र विनंती आहे सीओ साहेबांना की तुम्ही स्वतः येऊन एकदा इकडं सर्वे करावे.
हे पूर्ण प- नगर परिषदच्या पाणी पूर्ण सर्वांच्या घरात घुसलेलं आहे. हे नगर परिषदवाले काय करत आहे? इकडे येऊन न पाहायला काय झालं त्याला? सर्व लोकांना हे लोक बघा कसे आहेत बाहेर, यांच्या घरात खायची सोय नाही, काही नाही, सुग- सर्व यांचं राशन पाणी पूर्ण भिजलेलं आहे. सत्तेवाले हे पूर्ण नगर परिषदवाले माणसं हे कुठं गेले? यांना हे इकडे येऊन पाहायला काय झालं? हा? नगर अध्यक्ष, नगरसेवक काय नुसते वोट मागा येता का आम्हाला? इकडे येऊन बघा ना, इकडे येऊन बघा, आमच्या घराना बघा, पहा लेकरं बाळ कसे काय आहेत. आम्ही काय सरकारी जागेत बसून आहोत, आमच्यापासून तुम्ही कर घेत नाही का? लाईट बिल भरतो आम्ही, नळ बिल भरतो, तुमच्या कचऱ्याची गाडी येत नाही तरी त्याचं बी आम्हाला कर लावता. हा? नगर परिषदचे आम्ही पूर्ण घरपट्टी भरतो, इकडे एक लाईट नाही आहे, काही नाही आहे. हे लोक बघा कसे आहेत, कसे उभे आहेत बघा यांना. हा, आणि इकडे येऊन पाहत ना, एक दोनदा येऊन गेले तर काय झालं? हे आता येऊन बघा ना, सर्वांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. या इथं पहा कशी आहे परिस्थिती, काय आहे. हा, नुसते काय मतदान करायसाठी आम्हाला वोट मागा येता तुम्ही? हा, सर्व नगर परिषद वाल्याला सांगत आहो मी की इथं येऊन बघा आणि आमच्या जागेवर उभे येऊन राहा. हे बघा, हे काय आहे, हे पाणी बघा, बघा पाणी आहे.
पाण्यामध्ये उभे आपण पाण्यामध्ये.
हा, हे पूर्ण पाणी सर्वांच्या घरात पाणी घुसलेलं आहे, लेकरं बाळ रस्त्यावर थांबलेले आहे. हा, त्यांना आता काही खाण्यासाठी नाही, काही नाही, कोण करणार आहे? हा, आता लगेच आमचं हे पाहत असाल तुम्ही लाईव्ह, तर हे बघा इकडे येऊन सर्वांना पाहून जा, सगळ्यांना मदत करा, या लवकर इकडे.
गोरगरीब कसं काय जगायचंय?
कोणता बी पक्ष असला तरी चालते, पण या.
हाँ, इतना पानी घुस गया, देखो सब अनाज पानी सब भीग गया हमारा. ये का- पहले पानी आया तो अनाज भीग गया हमारा. देखो तुम आके, पलंग नहीं, कुछ नहीं है. बच्चे मेरे स्कूल के है. इधर भाई, इधर इधर आ, कैसे भीग गए बच्चे. देखिए, और रखा दूसरा, देखिए इधर वैसे गिरा. हाँ नहीं इधर फिर हमने एक बच्चा दूसरा इधर है अमन. ये बच्चे दो बच्चे स्कूल के हैं मेरे, माँ बाप मुंबई गए वाले हैं पेट भरने को. फिर ये सब दिख रहा है, ये पोछ ये पोछ पोछ के कपड़े देखो ये कैसे हुए, ये पोछ पोछ के, ये पानी का.
बघा, आता जे सा- सत्ताधारी जे चालू आहे ते सर्व भाजपवाले, शिवसेनावाले जे जे काही आहेत त्यांना इकडे येऊन पहा आणि आमच्यावर एकदा मदत करा. या इकडे तुम्ही बघून जा. आम्हाला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नका.
दुर्लक्ष करू नका.
सगळ्या योजना इकडे येऊन दाखवा, सगळ्या करून द्या.
आम्ही पण माणसं आहोत.
आम्ही पण माणसं आहोत. लहान लहान लेकरं सर्व, हे बघा किती किती लहान लहान लेकरं आहेत पाण्यात.
गल्लीची प- परिस्थिती बघा म्हणा.
हा? गल्लीची परिस्थिती पहा कशी आहे, काय आहे. हा, फक्त तुम्हाला मतदान पाहिजे तेव्हाच येता का? हा?
हे बघा गोदडे, हे बघा हाल काय आहे पोझिशन.
हे बघा, हे हे बघा, हे सगळे लोकांचे घरातले आथरण पांघरण हे सगळे वाहून आलेले आहेत.
अरे त्याच्या घरात पाणी घुसलं असतं तर
हे बघा इकडं बी, हे पहा, हे इकडं हे लोकांना येण्या जाण्यासाठी रस्ता नाही आहे, काही नाही आहे. हे पाणी बघा कुठल्या कुठं जात आहे. हे पहा सर्वे, हे बघा हे सगळे घरे.
सगळ्या घरामध्ये पाणी घुसलं. हे बघा, जाऊन पाणी.
पण त्वरित आमच्यावर इकडे येऊन जरासं लक्ष द्या, हेच आमची नम्र विनंती आहे. नाही तर मग आम्हाला दुसरा काहीतरी पर्याय उचला लागेल.
हा, जसं होत मागताना पाया पडायचा.
मग तुम्ही जर वोट मागायला येसाल तेव्हा मग आम्ही सांगू तुम्हाला काय आहे ते. हे बघा, हे बघा, हे घरात पाणी बघा, हे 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 घरात पाणी, हे बघा इकडे, हे माणूस याला राहाय जागा नाही. हे बघा त्याच्या घरात पाणी किती आहे. हे बघा ते, हे परिस्थिती.
बेकार आहे, खायची सोय नाही आहे.
हा, आता आम्ही काय नगर परिषद मध्ये येऊन बसणार का? पहा, याव आम्ही सगळ्या इंदिरानगर नगर परिषद मध्ये याव का? हे पहा, हे बघा इकडे, हे पहा, आता या लोकांना काय करायचं? हे पहा, आता यायना स्वयंपाक गिपाक कुठं करायचा, कसं खायचं? हे पहा, याचा सगळा भाजीपाला सगळा तरंगला.
फोटो हे बघा भाजीपाला बघा, ते आलू पकडून आणतोय बघा.
हे बघा, सगळा सगळा भाजीपाला तरंगला. पहा, हे घरात पहा कुठं राहतील हे लोक.
आता कसे करणार आता हे बघा,
हे सगळे भांडे आदर झालेले आहेत बघा इकडे, हे सगळे भांडे, हे पूर्ण पूर्ण भांडे बघा, बघा बघा.
बघा ते भांडे.